मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अंबिशन करिअर अकॅडमी या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पंचवीस प्रश्न अतिशय महत्त्वाचे जे मराठी व्याकरणावर असतील ते पाहणार आहोत. कारण आपण जो पेपर घेतला होता सोळा फेब्रुवारी सोळा फेब्रुवारी संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आपण जो अकॅडमीचा पेपर घेतला होता पोलीस भरती सराव पेपर दोन हजार पंचवीस, तर यामध्ये आपण हजार रुपये बक्षीस ठेवले होते प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला. तर त्याच्यामधले जे प्रश्न आहे आज आपण त्या प्रश्न पंचवीस प्रश्नांचा विश्लेषण पाहणार आहोत. जीकेच्या पंचवीस प्रश्नाचं विश्लेषण आपण ऑलरेडी यूट्यूबवर टाकलेलं आहे, ते जर नाही पाहिलं असेल तर तेही पाहून घ्या, कारण अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न होते जे तुम्हाला नेहमी कन्फ्यूज करतील अशाच पद्धतीचे प्रश्न आपण त्या व्हिडिओ लेक्चरमध्ये टाकलेले आहे. तो पण व्हिडिओ पहा आणि हा पण व्हिडिओ पहा. याच्यामध्ये तुम्हाला बेसिक लेवलपासून म्हणजे थोडेसे सोपे, नंतर मॉडरेट आणि कन्फ्युजन करणारे क्वेश्चन टाकलेले आहे. संपूर्ण प्रश्न पहा, नंतर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारतात. चला तर मग वेळ न वाया घालवता करूया आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. राम दिवसातून दोनदा रनिंग करतो, अधोरेखित क्रियाविशेषण कोणता आहे? ऑप्शन इथं तुम्हाला दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक पहिला सातत्यदर्शक, ऑप्शन क्रमांक दुसरा आवृत्तीवाचक, ऑप्शन क्रमांक तिसरा रीतिवाचक, ऑप्शन क्रमांक चौथा स्थितिवाचक. क्रियाविशेषण ओळखायचं आहे अधोरेखित दोनदा हा जो आहे क्रियाविशेषण कोणता आहे? जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहित असेल विद्यार्थी मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये टाका. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे आवृत्तीवाचक. एखाद्या गोष्टीची आवृत्ती किती वेळेस झाली हे दाखवतो, त्याला आपण आवृत्तीवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणत असतो. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा. सर्वप्रथम तुम्हाला बेसिक लेवलचे प्रश्न पाहायला मिळतील, कारण मुलांचं कॉन्फिडन्स जो हाय गेला पाहिजे यासाठी मी प्रश्न टाकलेले होते. आणि पेपर सेट अशा पद्धतीने केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला पुढच्या वेळेस जर पेपर द्यायचा असेल तर तुम्ही आमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आमच्या टेलिग्राम चॅनलशी, व्हॉट्सअप चॅनलशी, त्याचसोबत आमच्या इंस्टाग्राम I डीशी तुम्ही जोडू शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही पेपर अरेंज करत असतो, पेपर जर द्यायची इच्छा असेल, तुम्ही पुसदच्या जवळपास राहत असाल तर अशाच प्रकारे आम्ही बक्षीस ठेवत असतो पेपरचे, तर तुम्ही पेपर देऊ शकता. कोणीही पेपर देऊ शकते, फ्री राहते सर्वांना, म्हणजे त्याची फीज राहते, परंतु कोणीही येऊन पेपर देऊ शकतो. प्रश्न क्रमांक दुसरा, मराठीत लिंगानुसार बदलणारे सर्वनामे किती आहेत?
ऑप्शन क्रमांक ए एक, ऑप्शन क्रमांक बी तीन, ऑप्शन क्रमांक सी दोन, ऑप्शन क्रमांक डी चार. तर हे सर्वांनाच माहीत असायला पाहिजेत आणि माहिती असते की मराठीमध्ये लिंगानुसार बदलणारे सर्वनाम तीन आहेत. विद्यार्थी मित्रांनो, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. त्याच्या मनात काय आहे अजून समजले नाही. अधोरेखित शब्द काय आहे हा, म्हणजेच इथं तुम्हाला या कायला ओळखायचं की काय आहे. ओके, तर ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक पहिला प्रश्नार्थक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक बी दर्शक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक सी संबंधी सर्वनाम, ऑप्शन क्रमांक डी अनिश्चित सर्वनाम. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न विचारत असतो काय, कोणी, कोणास, काय, कोणी, कोणास असे जे शब्द वापरत असतो आपण, प्रश्न विचारण्यासाठी वापरत असतो. परंतु इथं प्रश्नार्थक चिन्ह नाही. त्याच्या मनात काय आहे अजून समजले नाही अशा पद्धतीचं वाक्य इथं आपण प्रश्नार्थक नाही विचारलेलं आहे. जर क्वेश्चन मार्क असता तर तिथं आपण ते प्रश्नार्थक सर्वनाम म्हटलं असतं. परंतु एखाद्या क्रियेतून क्रिया किती वेळ झाली, कोणती झाली, कशी झाली आहे की नाही याबद्दल अनिश्चित माहिती आपल्याला भेटत असेल तर त्याला आपण अनिश्चित सर्वनाम म्हणत असतो. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा हा अतिशय कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थ्या रिकामी जागा लुबाडणे बरे नाही. पोलीस भरतीमध्ये आलेलाच प्रश्न आहे, मी ॲज it is टाकलेला आहे, तुम्हाला सांगता आला पाहिजे कोणतं याचं ऑप्शन खरं आहे, राईट आहे. ऑप्शन क्रमांक ए ना, ऑप्शन क्रमांक बी चे, ऑप्शन क्रमांक सी ने, ऑप्शन क्रमांक डी ला. पहा, विद्यार्थ्या विद्यार्थ्या असं आहे. आता तुम्हाला वाटते की विद्यार्थ्यांना हे ऑप्शन क्लिअर असेल, म्हणजे इथं ना यायला पाहिजे असं तुम्हाला वाटते, परंतु याचा एक कन्फ्युजन मॅटर काय आहे विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्याला येते. ओके, कारण रिझन आहे याचं की इथं आपल्याला इथं बिंदी जर दिली असती, या विद्यार्थ्याच्या रफाराला बिंदी जर दिली असती, पॉइंट जर दिला असता तर अशा वेळेस अनेक वचनी झाला असता आणि त्यावेळेस आला असता तर विद्यार्थ्यांना, परंतु इथं विद्यार्थ्या दिलेला आहे म्हणून इथं हे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, विद्यार्थ्याला लुबाडणे बरे नाही. प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. नळी या शब्दाचे लिंग ओळखा. ऑप्शन क्रमांक ए नपुसक लिंग, ऑप्शन क्रमांक बी पुल्लिंग, ऑप्शन क्रमांक सी स्त्रीलिंग, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर नळी या शब्दाचे स्त्रीलिंग आहे. ओके, नंतर प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी मूर्धन्य व्यंजन कोणते? मूर्धन्य व्यंजन म्हणजे तुम्हाला माहित असायला पाहिजे, व्यंजन आणि व्यंजनाच्या प्रकारावरही प्रश्न विचारतात, पोलीस भरती असो सरळ सेवा असो, तर याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारतात. ऑप्शन क्रमांक ए ठ, ऑप्शन क्रमांक बी क, ऑप्शन क्रमांक सी छ, ऑप्शन क्रमांक डी त. तर मूर्धन्य म्हणजे काय, तर बोलत असताना आपली जीभ वरच्या साईडने टाळूच्या मागे लागते, त्यावेळेस आपण मूर्धन्य व्यंजन होत असते विद्यार्थी मित्रांनो, आणि मूर्धन्य व्यंजन आहे ठ. समोरच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक सातवा. सोपे प्रश्न वाटत असतील तरी समोर तुम्हाला कन्फ्युजन करणारे प्रश्न आहेत, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपले डाऊट जे आहे ते क्लिअर करा. भावार्थ दीपिका कोणी लिहिली? ऑप्शन क्रमांक ए संत एकनाथ, ऑप्शन क्रमांक बी मुकुंदराज, ऑप्शन क्रमांक सी संत ज्ञानेश्वर, ऑप्शन क्रमांक डी संत नामदेव. तर भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी हे जे आहे ते कोणी लिहिलेली आहे? संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक समोरचा पाहू. प्रश्न क्रमांक आठवा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. मुलांनी आता नाचावे प्रयोग ओळखा. तर ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए अकर्मक भावे, ऑप्शन क्रमांक बी सकर्मक भावे, ऑप्शन सॉरी ऑप्शन प्रश्न क्रमांक आठवा आता पाहू आपण. मुलांनी आता नाचावे प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक ए अकर्मक भावे, ऑप्शन क्रमांक बी सकर्मक भावे. प्रश्न क्रमांक आठवा आता आपण पाहणार आहोत. मुलांनी आता नाचावे प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक ए अकर्मक भावे, ऑप्शन क्रमांक बी सकर्मक भावे, ऑप्शन क्रमांक सी कर्तरी आणि ऑप्शन क्रमांक डी कर्मणी. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मुलांनी आता नाचावे. तर विद्यार्थी मित्रांनो हे अकर्मक भावे प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक नववा तुमच्या स्क्रीनवर आहे. केलेले उपकार न जाणणारा असा तो, केलेले उपकार न जाणणारा असा तो, त्याला काय म्हणतो आपण? तर विद्यार्थी मित्रांनो इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक एक कृतज्ञ, ऑप्शन क्रमांक बी कृतज्ञ, ऑप्शन क्रमांक सी कृतकार आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. केलेले उपकार न जाणणारा म्हटलेला आहे, तर याचं उत्तर आहे कृतज्ञ. केलेले उपकार न जाणणारा त्याला कृतज्ञ म्हणतो आणि केलेले उपकार जाणणारा त्याला कृतज्ञ म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो आपण. समोरचा प्रश्न दहाव्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. एका शब्दसमूहाबद्दल शब्दसमूह ओळखा. उपऱ्या म्हणजे काय? तर ऑप्शन इथं दिलेले आहे. पहिला ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ए बुद्धिमान नसलेला, ऑप्शन क्रमांक बी मूर्ख माणूस, ऑप्शन क्रमांक सी घरदार नसलेला, ऑप्शन क्रमांक डी जिवंत नसलेला. उपऱ्या म्हणजे होते विद्यार्थी मित्रांनो घरदार नसलेला माणूस. ओके, प्रश्न क्रमांक अकरावा आता पाहणार आहोत. शुद्ध शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक ए पुनर्जन्म, ऑप्शन क्रमांक बी ग्रहपाठ, ऑप्शन क्रमांक सी परीक्षा, ऑप्शन क्रमांक डी पुनर्विवाह. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्हाला वाटते की परीक्षा आपण असं लिहितो, परंतु हे बरोबर नाही आहे. ओके, पुनर्विवाहही वाटते, ग्रहपाठ तुम्हाला वाटत नाही आहे की नाही, मग हे तर ऑप्शनमध्येच नाही आहे. परंतु इथं तुम्हाला तिघाचाही कन्फ्युजन वाटते, परंतु या प्रश्नाचं उत्तर आहे पुनर्जन्म. पुनर्जन्म हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, हे बरोबर आहे. ओके, शुद्ध शब्द ओळखा नेहमी येतात. प्रश्न क्रमांक बारावा, जहाज हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? कोणत्या भाषेतून कोणता शब्द आलेला आहे हेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. वारंवार प्रश्न येतात याच्यावर आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो. इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए पारसी, ऑप्शन क्रमांक बी अरबी, ऑप्शन क्रमांक सी तुर्की आणि ऑप्शन क्रमांक डी पोर्तुगीज. तर जहाज हा शब्द पोर्तुगीज भाषेतून आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तेरावा, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण? <coughs> सॉरी, ऑप्शन क्रमांक ए व्ही स खांडेकर, ऑप्शन क्रमांक बी नाना पाटेकर, ऑप्शन क्रमांक सी गोविंदाग्रज, ऑप्शन क्रमांक डी व्ही वा शिरवाडकर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो व्ही वा शिरवाडकर. तुम्हाला वाटते की नाना पाटेकरना आपण पाहिलेला आहे नटसम्राट पिक्चर, परंतु तसं नाही आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, नरसिंह समास ओळखा. म्हणजे नरसिंह या शब्दाचा समास ओळखायचा आहे आपल्याला. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए द्विगु समास, ऑप्शन क्रमांक बी कर्मधारय समास, ऑप्शन क्रमांक सी द्वंद्व समास, ऑप्शन क्रमांक डी अलुक तत्पुरुष समास. तर ज्या विशेषणासमोर म्हणजे ज्या शब्दासमोर विशेषण असते, ओके, नामासोबत विशेषण वापरले जाते त्याला काय म्हणतो आपण? तर कर्मधारय समास म्हणत असतो. समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, सर्वांनी अभ्यास करावे दिलेल्या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक ए संकेतार्थी, ऑप्शन क्रमांक बी आज्ञार्थी, ऑप्शन क्रमांक सी विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक डी स्वार्थी. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला असं वाटते की संकेत करा लागलो, परंतु हे संकेतार्थी वाक्य नाही, हा वाक्य आहे विद्यार्थी वाक्य. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो पहा, सोळावा प्रश्न, फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? ऑप्शन क्रमांक ए अण्णाभाऊ साठे, ऑप्शन क्रमांक बी प्रल्हाद अत्रे, ऑप्शन क्रमांक सी जयंत नारळीकर, ऑप्शन क्रमांक डी पु ल देशपांडे. तर फकीरा ही कादंबरी जी आहे ती अण्णाभाऊ साठे यांची आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
प्रश्न क्रमांक सतरावा, गंडांतर याचा योग्य अलंकारिक शब्द कोणता? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शब्दार्थ लक्षात ठेवायचे आहे. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, समूह दर्शक शब्द, त्यांच्या जोड्या सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे. हे वारंवार विचारतात म्हणजे विचारतातच. ऑप्शन क्रमांक ए उदार मनुष्य, ऑप्शन क्रमांक बी श्रीमंत मनुष्य, ऑप्शन क्रमांक सी ढोंगी मनुष्य, ऑप्शन क्रमांक डी भीतीदायक संकट. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहित असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे भीतीदायक संकट. प्रश्न क्रमांक आता अठरावा पाहणार. अग्नी या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता अशा पद्धतीने विचारलेला आहे, नसलेला विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए पल्लव, ऑप्शन क्रमांक बी पावक, ऑप्शन क्रमांक सी वन्नी आणि ऑप्शन क्रमांक डी अनल. तर हे जे तिन्ही शब्द आहेत हे अग्नीचे समानार्थी शब्द आहेत आणि पल्लव जे आहे अग्नीचा समानार्थी शब्द नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. एकोणीसावा प्रश्न, निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन इथं दिलेले ऑप्शन क्रमांक ए पापी, ऑप्शन क्रमांक बी असुर, ऑप्शन क्रमांक सी लोभस, ऑप्शन क्रमांक डी चतुर. तर निरागस या शब्दाचा अर्थ आहे लोभस. ओके, प्रश्न क्रमांक आता विसावा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. माशी शिंकणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? ऑप्शन इथं दिलेला ऑप्शन क्रमांक ए नाक शिंकणे, ऑप्शन क्रमांक बी अडथळा येणे, ऑप्शन क्रमांक सी अडथळा हटणे, ऑप्शन क्रमांक डी जबाबदारी येणे. तर नाक शिंकणे किंवा अडथळा येणे किंवा अडथळा हटणे किंवा जबाबदारी झटकणे या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या विद्यार्थी मित्रांनो. तर माशी शिंकणे याचा अर्थ अडथळा येणे होते विद्यार्थी मित्रांनो. एकविसावा प्रश्न, तू पण माझ्याबरोबर जत्रेत ये. माझ्या बरोबर याच्या बरोबरच्या खाली अंडरलाईन आहे असं समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक ए शब्दयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक बी क्रियाविशेषण, ऑप्शन क्रमांक सी उभयान्वयी अव्यय, ऑप्शन क्रमांक डी केवळ प्रयोगी अव्यय. तर शब्दाला लागून येणाऱ्या क्रिया क्रियावाचक शब्दाला किंवा अव्ययाला आपण काय म्हणत असतो? शब्दयोगी अव्यय म्हणत असतो. या प्रश्नाचं उत्तर आहे शब्दयोगी. प्रश्न क्रमांक बावीस, पेटीतील नाणी मुलांना दाखविली, प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक ए सकर्मक कर्तरी, ऑप्शन क्रमांक बी भावे प्रयोग, ऑप्शन क्रमांक सी कर्तरी प्रयोग, ऑप्शन क्रमांक डी कर्मणी प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पहा, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि प्रयोगावर आपल्याला प्रश्न विचारतात, तर हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे कर्मणी प्रयोग.
तिसरा प्रश्न, मराठी नवकाव्याचे प्रणेते कोण? इथं नाव काव्याचे झाले, नवकाव्याचे प्रणेते प्रणेते कोण? ऑप्शन क्रमांक ए पु ल देशपांडे, ऑप्शन क्रमांक बी शिरवाडकर, ऑप्शन क्रमांक सी बासी मर्ढेकर, ऑप्शन क्रमांक डी वसंत जोशी. मराठी नवकाव्याचे प्रणेते कोणाला म्हणतात? तर बासी मर्ढेकर यांना मराठी नवकाव्याचे प्रणेते म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, चोवीसावा प्रश्न, मराठी भाषेत एकूण स्वर किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल, मी डायरेक्टली उत्तर देऊन देतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा स्वर आहे. पहिले बारा स्वर होते, परंतु आता चौदा स्वर झालेल्या आधुनिक वर्णमालेनुसार. आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, एक मिलियन म्हणजे किती? ऑप्शन क्रमांक ए एक लाख, ऑप्शन क्रमांक बी एक कोटी, ऑप्शन क्रमांक सी दहा कोटी आणि ऑप्शन क्रमांक डी दहा लाख. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो दहा लाख म्हणजे एक मिलियन होते. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पेपर अरेंज केला होता. अतिशय कन्फ्युजन करणारे प्रश्न होते. बऱ्याचशा मुलांना भरपूर कमी मार्क आले, कारण आपण प्रश्नच तसे टाकले होते की हे तर काहीच नाही, जी केचे बी प्रश्न आपण अशा पद्धतीने टाकले की तिथं मुलं कन्फ्यूज झाले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.